शहरातील विविध कामांना प्राधान्य देऊन आपल्या कामाची चुणूक मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी दाखवून दिली आहे. त्यात आता पुन्हा अधिक शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांनी पावले उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सलीम अली सरोवर परिसरात दिल्ली गेट लगत पडून असलेल्या जागेत फूड प्लाझा विकसित करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. त्यासाठी इच्छुकांकडून प्रस्ताव मागवण्याची सूचना प्रशासकांनी अधिकाऱ्यांना दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहराची ऐतिहासिक शहर म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मात्र प्रत्यक्षात त्यात पर्यटन वाढीला हवी तेवढी चालना मिळाली नाही. पर्यटन वाढीसाठी जी श्रीकांत यांनी विविध स्तरावर पावले उचलली आहे. त्यापूर्वी ऐतिहासिक सलीम अली सरोवर परिसर महापालिकेने विकसित केला होता. येथे पक्षी निरीक्षणासाठी व्यवस्थेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. विकसित झालेला परिसर नागरिकांसाठी खुला करण्यात आला. बोटिंगची व्यवस्था देखील करण्यात आली. पण पक्षीमित्र संघटनांनी आक्षेप घेत न्यायालयात धाव घेतली. तेव्हापासून हा परिसर नागरिकांसाठी बंद आहे. असे असले तरी दिल्ली गेटच्या बाजूने छोटे उद्यान असून त्यालगत खुली जागा आहे. या जागेत फूड प्लाझा विकसित करण्याची प्रशासक जी श्रीकांत यांची संकल्पना आहे. या फूड प्लाझासाठी इच्छुकांकडून प्रस्ताव मागवण्याचे आदेश प्रशासकांनी शुक्रवारी अधिकाऱ्यांना दिले. महानगरपालिकेने यापूर्वी नेहरू बाल उद्यान परिसरात खाऊगल्ली विकसित केली आहे. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. त्याच धर्तीवर सलीम अली सरोवर परिसरात दिल्ली गेटच्या बाजूने उद्यान परिसरात फूड प्लाझा विकसित केला जाणार आहे.